प्रणाम. माझं भाग्य आहे की आयुष्यात मला असे गुरु लाभले की ज्यांच्याकडून मी खूप काही शिकलो, यशस्वी झालो, ऐश्वर्य संपन्न सुद्धा झालो. आणि माझं आणखीन एक भाग्यही असं आहे की ज्या तरुण मुलांनी माझ्यासोबत काम केलं, माझ्या मार्गदर्शनाखाली शिकले, माझे संस्कार घेतले, माझी शैली घेतली, त्यांच्यापैकीही नाही अपवाद त्याला, सगळेच्या सगळे जिथे जिथे गेले तिथे यशस्वी झाले, टॉपला गेले. त्यामुळे उत्तम उत्कृष्ट असे गुरु आणि अभिमान वाटावा असे शिष्य हे माझं भाग्य आहे. आणि त्यांना संधी द्यावी लागते, लोकांसमोर त्यांना सादर करावं लागतं आणि त्यावेळेला गुरुचं मनही मोठं असावं लागतं. तसं मी दावा करीन की माझं मन मोठं आहे, की माझ्याबरोबर असलेली माणसंही मोठी झाली पाहिजेत असं मला वाटतं, कारण मी ज्या मोठ्या माणसांच्या सहवासात राहिलो त्यांनी मला मोठं केलं. आज मी एक तरुण तुमच्या पुढे प्रस्तुत करतोय, त्याचं नाव आहे यश वैद्य. हा जो यश आहे हा हरहुन्नरी कलाकार आहे. म्हणजे डॉक्युमेंटरीज निर्माण करण्यापासून तर ते ग गप्पांचा सारखा अत्यंत लोकप्रिय असा कार्यक्रम सादर करण्यापासून तर यूट्यूबवर ज्यांचे व्हिडिओ, जे व्हिडिओ 5-5, 10-10 लाख जातात, अशा व्हिडिओंका कंटेंट रायटर म्हणजे ते कंटेंट त्यांनी लिहिलेले असतात, कुणीतरी ते सादर करतात आणि 5-5, 10-10 लाख जातात. हे मी स्वतः सगळं बघितलेलं आहे. गेले वर्षभर तो माझ्याबरोबर आहे. ॲक्च्युली तो आणला माझ्याकडे आला त्यावेळेला तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक्सपर्ट म्हणून तो माझ्याकडे आला, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून जे मायाजाल निर्माण करायचं त्याच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते अजून माझ्याकडे नसल्यामुळे तो माझ्याकडे एडिटिंग, कॅमेरा, अमुक तमुक, कंटेंट रायटिंग वगैरे बऱ्याच गोष्टी सांभाळत होता. तो चांगला वक्ता आहे, चांगला सादर करताय. तर मला असं वाटलं की आपण एक आपल्या चॅनलमध्ये काही एक पोट विभाग वेगवेगळ्या लोकांनाही वाटून द्यावा. आपला तर हे व्हिडिओ येतोच, येईलच. तर आज मी यश वैद्यला तुमच्यासमोर इंट्रोड्यूस करतोय. तो स्टार आहे हे मला माहिती आहे, त्याला सुपरस्टार करणं हे त्याच्याही हातात आहे आणि तुमच्याही हातात आहे. धन्यवाद. आता तुमच्यासमोर येतोय यश वैद्य. धन्यवाद.
प्रणाम. आज ANIL THATTE सरांनी मला एक नवीन ऑपॉर्च्युनिटी किंवा एक नवीन रोल दिला आहे या चॅनलवरती, की एंटरटेनमेंट या रिलेटेड गोष्टी आता मी बोलणार आहे या चॅनलवरती. तुम्हाला माहीत असेल की हाऊस अरेस्ट, तुम्ही कदाचित रील्सवर किंवा न्यूज चॅनलवरती हाऊस अरेस्ट नावाचा एक उल्लू नावाच्या OTT चॅनलवरती एक शो चालू आहे. त्याच्यावरती NCW म्हणजे नॅशनल कमिशन फॉर वुमननी एक केस टाकली. तर ती केस कशाबद्दल आहे की त्या शोचा गेस्ट एजाज खाननी काही कंटेस्टंटवरती एक सेक्शुअल कॉन्टेंट किंवा एक सेक्शुअल विनोद केला आणि त्या बाबतीतला हा सगळा बॅन म्हणू शकता तुम्ही की हाऊस अरेस्ट या शोवरती त्या एपिसोडला बॅन आलाय किंवा त्या एकंदरीत शोवरती बॅन आलाय. तर हाऊस अरेस्ट हा शो जर तुम्ही बघाल तर त्यात जवळजवळ 12 कंटेस्टंट्स आहेत, त्यात 9 मुली आणि 3 मुलं आहेत. तर तुम्ही एकदम हे कराल की 9 मुली आणि 3 मुलं का आहेत? तर या शोचा ओव्हरऑलच कन्सेप्ट जर तुम्ही बघाल तर त्यात अशाच गोष्टी होत असतात की ज्यात बोल्ड, इंटिमेसी, सेक्शुअल कॉन्टेंट हाच जास्त प्रमोट केला जातो. लोकांना या शोमधून फक्त ड्रामा किंवा त्या शोमध्ये असलेल्या मुली किंवा मुलं यांच्यातले काहीतरी फेक नरेटिव्ह किंवा एक फेक रिलेशनशिप दाखवायचे असतात. आणि या उल्लू या OTT प्लॅटफॉर्ममध्ये ह्यासारखे सिरीज म्हणू शकतो आपण, वेब सिरीज म्हणूयात त्याला, वेगवेगळ्या प्रकारचे वेब सिरीज हे कायम होत आलेत आणि अजूनही बनत आहेत. त्याला आपण एकांदरेने सॉफ्ट पॉर्न म्हणू शकतो की जनरली लोक ह्याला सॉफ्ट पॉर्न म्हणतात, ज्यात काही बाबतीत इंटिमेसीची लेवल नाही गाठता येत. पण त्या दिवशी जेव्हा त्या एपिसोडमध्ये एजाज खाननी एक काइंड ऑफ सेक्शुअल कॉमेंट सोडली त्या पार्टिसिपंटवर, ती पार्टिसिपंट ऑकवर्ड झाली आणि त्यानंतर ती रील किंवा तो एक व्हिडिओ क्लिप इतकं व्हायरल झालं.
है ना, और इस कामा सूत्रा मेरी नागिन.
सर एक्चुअली मतलब मुझे ज़्यादा सेक्सुअली नहीं पता सर.
हाँ?
सर I swear नहीं पता सर. सर 2-3 positions I don't know, I really don't know sir.
कौन कौन सी पोजीशन मालूम है तुम्हें?
सर जैसे dog up and down like.
बस.
हाँ सर, मतलब I am not into in like, इसलिए सर I swear.
तुमने एक्सपेरिमेंट नहीं किया कभी?
नहीं सर.
संकल्प और आयुषी, इन दोनों को 2 मिनट के लिए डायरेक्ट करो. तुम डायरेक्टर हो, इनको दोनों को आओ.
अरे यार.
चलो जल्दी से, टाइम नहीं है मेरे पास.
संकल्प थोड़ा एक संकल्प को हम गौरव को ले सकते हैं क्या एज अ हीरो इसमें?
दो हीरो भी तो हो सकते हैं, जाओ.
हाँ हीरो गौरव को लेते हैं, गौरव आइए.
जाओ गौरव.
ठीक है, तुम उसे उठाओ, यहाँ पे रखो, इसकी एक टांग यहाँ पे रखो, यहाँ पे, और तुम उसे ऐसे करके
कहाँ पे? यहाँ पे? But please.
Shoulder में टांग रखो, शोल्डर में, हाँ उठा दो,
करो, बताओ. हाँ हाँ करो.
हाँ, अरे नहीं, एक पैर ऊपर रखो, हाँ ये वाली पोजीशन करके दिखाओ. हाँ फक फक
है ना, यही पोजीशन तुम सेम उसके साथ कर दो, गौरव के साथ प्लीज.
प्लीज गौरव.
करें, क्योंकि हमें लगता है कि जो हम दूसरों से करा सकते हैं, वो कर भी सकते हैं.
यस, चलिए.
चलिए, आ जाइए. एक मिनट, ये वाला, ये वाला.
ये वाला, ये वाला लोगे.
बढ़िया. वाओ, क्या बात है! तो चलो, कपल सूत्रा की तरफ चलते हैं. तो होगा ये कि आज का गेम खेलेंगे दोनों लड़के. दोनों लड़के करेंगे पोजेस, मेरे बगल में चलेंगे कुछ.
की त्यावरती त्या NCW, National Commission for वुमेननी त्याच्यावरती केस आणली. तो उल्लूचे CEO Vibhu Agarwal यांच्यावर आणि एजाज खानवरती केस ठोकली गेली आहे. माझ्या मते तुम्हाला OTT म्हणाल तर नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, जिओ हॉटस्टार यासारख्या बऱ्याच OTT channels माहीत असतील. पण त्यातलेच काही प्रकार जे अश्लील कंटेंट आपण म्हणतो की सध्या सोशल मीडिया किंवा डिजिटल एरामध्ये अश्लील कॉन्टेंट हा खूप प्रमोट केला जातोय किंवा त्याच्यावरती खूप काही काही वेब सिरीज, फिल्म्स किंवा शोज हे बनवले जात आहेत. तर उल्लूसारखेच अजून दोन असे आहेत OTT content platforms की उल्लू आहे, अल्ट बालाजी आहे, MX player आहे, ज्यात अश्लील कॉन्टेंट हाच प्रमोट केला जातो. तर या मूळ तीन OTT प्लॅटफॉर्मचं हे असंच आहे की लोकांना त्यात स्टोरी टेलिंग किंवा कथा बघायला मजा नाही येतात. त्यात कपल्समध्ये काय होतं किंवा जनरली लहान मुलांमध्ये किंवा आत्ताचे जर उल्लू, अल्ट बालाजी आणि MX प्लेअरचं जर ऑडियन्स बघाल तुम्ही, तर हा जास्ती करून रुरल आणि अर्बन एरियाजमधला जास्त आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की गावातला ऑडियन्स जास्त आहे, ज्यांना काइंड ऑफ या डिजिटल एरामध्ये ह्या कॉन्टेंटला त्यांना एक्सपोजर मिळतंय in a very bad way. तुम्ही जर म्हणाल की आता एजाज खान सर, आता मी एजाज खानकडे का वळतोय, याचं कारण आहे की एजाज खान हा त्यांनी जे काय त्याचं ॲक्टिंगमध्ये करिअर आहे किंवा टेलिव्हिजन शोजमध्ये करिअर आहे, त्याला कायम as a wild card entry म्हणूनच आणलंय किंवा असा तो पार्टिसिपंट म्हणून कधी आलाच नाहीये. त्याला कायम TRP खेचायला किंवा त्या शोमध्ये ड्रामा क्रिएट करायलाच वापरलं गेलंय. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की तो जवळजवळ 2018 साली नार्कोटिक्स किंवा ड्रग केसमध्ये आर्थर जेलमध्ये जवळजवळ 26 महिने होता. त्यानंतर त्याला बेल मिळाला. एजाज खान हा टोटली कॉन्ट्रोवर्शियल माणूस आहे. म्हणजे त्याला कॉन्ट्रोवर्सीज क्रिएट करायला कायम आवडतात आणि ह्या कॉन्ट्रोवर्सीज त्यासाठी काहीच नाहीत. मला असं वाटतं की लोकांना तो आवडतो. म्हणजे त्याला जर डिफाईन करायचं झालं तर आपल्यात एक म्हण आहे की बडी बडी बातें आणि वडापाव खाते, तो तेच आहे. आणि त्याला काही हे नाही आहे की त्यांनी कुठल्याही गोष्टीवरती कमेंट केली तर ती ब्रेकिंग न्यूज किंवा त्या शोचा प्रोड्युसर्सना पण हवं असतं की त्यांनी अशी न्यूज करावी, कारण त्यांनी त्यांचा TRP, television rating point हा जनरेट चांगला होत असतो आणि जास्त करून त्यांना फॉलोईंग मिळते आणि व्ह्युअरशिप कायम वाढत असते. पण ह्या ओव्हरऑल शोजचं जर तुम्ही बघितलं की उल्लू असेल, अल्ट बालाजी असेल, कायम त्यांच्यामध्ये एक फॅमिली ओरिएंटेड शोज लावले जातात आणि त्यामध्ये एक बोल्ड सीन्स दाखवतात, इंटिमेट सीन्स दाखवतात. ते नवरा बायकोचे असतील असं नसतं, त्यात वेगवेगळे सीन्स नक्कीच दाखवले जातात. आणि त्यात असं असतं की प्रत्येक मुलाला ती फॅन्टसी हवी असते, प्रत्येक मुलीला ती फॅन्टसी हवी असते, हे जेणेकरून प्रमोट होतं. बेसिकली काय होतं ना, आपल्यामध्ये कुठल्याही माणसात किंवा हे आहे की आपल्याकडे इन्फ्लुएन्शियल थॉट्स इतके आहेत की ह्यांनी काहीतरी केल्यावर मी पण ते केलं पाहिजे, पण ह्याचा इम्पॅक्टबद्दल कोणी काही बोलत नाही. म्हणजे समजा आत्ता हा जरी हा आपण हाऊस अरेस्ट जो शो आपण बघतोय, म्हणजे आत्ता तो नाहीये, पण त्यावरती जरी बघितलं तरी त्यातले जे काही कॉन्टेस्टंट्स आहेत ते असे असे नाही आहेत की त्यांना उचलून आणलंय किंवा अशी त्यांची कास्टिंग नाही झाली आहे की बाबा हा ह्याच्या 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 हे फॉलोअर्स चांगले आहेत म्हणून त्याला आणलंय. ह्यातले जे 12 कॉन्टेस्टंट्स आहेत किंवा पार्टिसिपंट्स आहेत यातले 9 मुली आणि 3 मुलं हे प्रत्येक वेळी किंवा त्यांना ते फेमस यामुळे झालेत की ते बाकीच्या वेबसिरीजमध्ये किंवा बाकीच्या असं म्हणून की इंटिमेसी सिरीज म्हणूयात आपण त्याला, खरं तर सेक्शुअल बोल्ड कॉन्टेंट जो आपण म्हणतो त्या सिरीजमध्येच ते कायम दिसत आलेत. त्यामुळे त्यांना त्या सिरीजमुळे तो फेस व्हॅल्यू आलाय की आता समजा एका ह्याच्याच एका कॉन्टेस्टंटनी त्यांच्या इंस्टाग्रामवर जर काही पोस्ट केलं तर त्यांचं रिलेटेबल लोकांना असं रिलेटेबल वाटतं की हा मी हिला किंवा ह्याला त्या पर्टिक्युलर वेबसिरीजमध्ये बघितलंय जे कदाचित ते उल्लूवरती असेल. म्हणजे जर उल्लूवर बघितलं तर जवळजवळ एक 25 ते 27 लाख त्यांचे सबस्क्रायबर आहेत. म्हणजे 25 ते 27 लाख सबस्क्रायबर हे कुठले असतील तर हा मॅक्झिमम सबस्क्रायबर बेस हा रुरल बेस्ड आहे. म्हणजे गावाकडची लोक हा कॉन्टेंट जास्त कन्झ्युम करत आहेत. मग जर गावाकडची लोक हा कॉन्टेंट जास्त कन्झ्युम करतायत ह्याचा अर्थ ते अशा वेगवेगळ्या थॉट्समध्ये इन्फ्लुएन्स होत आहेत. म्हणजे ह्याचा ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं की ह्याचा इम्पॅक्ट काय म्हणू किंवा काय इन्फ्लुएन्स लोक होऊ शकतात, तर मला असं वाटतं की कुठल्याही बाबतीत आपल्या इथे गुन्हे जास्त वाढतील. म्हणजे मला पण ह्यांच्यासारखं करायचं, हे जे लोक ते स्क्रीनवरती करतात हे मला पण कोणाबरोबर तरी करायला आवडेल, किंवा किंवा साधं उदाहरण घेतलं तर रेप केसेस वाढतील यामुळे. कारण त्यांना असं वाटतं की जबरदस्ती केली समजा कुठल्या एका मुलीवर किंवा मुलीने काहीतरी केलं ते कदाचित ती मुलगी ॲक्सेप्ट करेल, पण असं नाही आहे. याचा इम्पॅक्ट खूप वाईट होऊ शकतो मुलींवरही मुलांवरही. आणि जे लहान मुलं आत्ता बघतायत या आपण जे किंवा कल्चर व्हॅल्यूज म्हणतो, ते कुठेतरी या सगळ्या ह्याच्यात हर्ट होणार आहेत. आणि मला असं वाटतं की OTTचा फुल फॉर्म हा प्रत्येकाला माहीत असेल की ओव्हर the top आहे, पण ह्या सगळ्या सिरीज नंतर त्याचा फुल फॉर्म मला असं वाटतंय की ऑफिशियल टेलिव्हिजन ट्रॅप. म्हणजे या सगळ्या घाणेरड्या किंवा अश्लील कॉन्टेंटमध्ये आपण अडकत चाललोय आणि ते आपल्याला इनडायरेक्टली असं वाटतंय की आपण पण तसं करायला हवं. म्हणजे ती टेंडन्सी आपली लहानपणापासूनच राहिलेली आहे की आपण कोणासारखी तरी व्हावं, आपले आयडल्स वेगळे आहेत. पण हे आयडल्स जर आता पुढची पिढी जर ठेवत असेल तर माझ्या मते त्याला बंदी घालणं हे आता सरकारचं काम आहे. की आता जसं एक 2-3 महिन्यापूर्वी इंडियाज गॉट लेटंटवरती एका एपिसोडमध्ये एक अश्लील परत कमेंट केली गेली, त्यानंतर OTTsवरचे बरेचसे इंटिमेट सीन्स काढण्यात आले, यूट्यूबवरचे इंटिमेट सीन्स काढण्यात आले. त्यामुळे उल्लूसारखे असे जे वेबसाईट्स आहेत किंवा वेब सिरीजचे OTT platforms आहेत त्यावरचे हे काढण्यात खरं तर हरकत नाही. कारण जर लोकांना खरंच बघायचं या गोष्टी तर त्याच्यावरती बॅन घालणं आपलं काम आहे. कारण इन्फ्लुएन्सर आपणच त्यांना करत असू, आपणच त्यांना सांगत असू की हे बघा का तर माझं घर चालेल त्याच्यावरती, माझे पैसे मला मिळतील किंवा तो शो चालेल किंवा ते प्रोड्युसर्स त्यांचं घर चालेल, असं नाही करायला पाहिजे. आता ह्या सगळ्या सिरीजमध्ये ना जे कास्टिंग्स असतं किंवा हे सगळे जे पार्टिसिपंट्स आहेत मे बी, तर त्यांचं कसं आहे ना की ही लोकं पण मुळात गावाकडून आलेली लोकं आहेत, म्हणजे आपण अर्बन किंवा रुरल एरियाजमधून आलेली लोकं आहेत. मी थोडंसं इंग्लिशचा वापर करतोय पण मला ते तुम्हाला चांगल्या त्याचं समजायचं म्हणून मी तुम्हाला सांगतोय की रुरल किंवा गावातून आलेली लोकं आहेत ज्यांना जास्त स्ट्रगल न करता इंडस्ट्रीमध्ये त्यांचं एक आहे बाबा मला ओळख निर्माण करायची आहे, त्यांना तेवढे पैसे कमवायचे आहेत. जर तुम्ही बघाल की जर समजा त्यांना अशा गोष्टी नाही करायच्यात किंवा आजही जेव्हा तुम्ही समजा वर्सोवा साईडला जाल तिथे बरेच कास्टिंग हाऊसेस आहेत किंवा त्याला त्या एरियाला खरं तर आरामनगर म्हणतात. पण आणि त्याचं एक अजून एक छान गोष्ट आहे की आरामनगरमध्ये कधीच आराम होत नाही, कारण एवढी लोकं तिथे आहेत की एवढे कास्टिंग हाऊसेस आहेत तिथे रांगाच्या रांगा लागलेल्या असतात, लोकं येतात, ऑडिशन्स देतात की या सिरीजमध्ये सिलेक्ट व्हावं, फिल्मसाठी सिलेक्ट व्हावं. पण त्यात पण अगेन आपल्या पूर्वीपासून कास्टिंग काउच ही संकल्पना किंवा कन्सेप्ट हे खूप चालत आहे आणि ते अजूनही चालतंय. पण यामध्येच जर मुली किंवा मुलं जर त्यांना अशा टाईपचं कॉन्टेंट करायला मिळतंय किंवा अशा टाईपच्या वेबसिरीजमध्ये त्यांना पोर्ट्रे होतात होते ज्यात आपण अश्लील कॉन्टेंट करून पैसा कमवता येत असेल तर ते ते करणार, कारण त्यांना पैसा कमवायचा आहे. एकंदरीत ते फेमस होत आहेत, त्यांना फेम मिळतंय, लाईमलाईट मिळतंय, पण एका मी म्हणेन एका निगेटिव्ह वेमध्ये, कारण खूपच निगेटिव्ह वे आहे खरं तर की कुठल्या तरी एका आपण सोशल मीडियावरती जेव्हा त्यांच्यापैकी एका पार्टिसिपंट किंवा त्या ॲक्टरला बघतो आणि आपल्या डोक्यात असतं की नाही रे तो त्या वेबसिरीजमध्ये होता किंवा ती त्या वेबसिरीजमध्ये होती ज्यांनी असा असा सीन्स केलेत किंवा इंटिमेट सीन्स केलेत, त्या गोष्टीसाठी जर ॲक्टर्सना जर त्यांची रिकॉल व्हॅल्यू असेल तर माझ्या मते मला अजून काय बोलायला गरज नाही की त्यांचं मे बी त्याने पैशासाठी या गोष्टी करतही असतील.
मी तुम्हाला साधं उदाहरण देतो की आज आपले बऱ्यापैकी मराठी सिरियल्स चाललेत किंवा हिंदी सिरियल्स पण चाललेत, जिथे मराठीचा टॉप माणसाला पर डे काहीतरी समजा 15 ते 20 हजार रुपये असेल, तर अशाच अश्लील कंटेंट करणाऱ्या लोकांना आजचा पर डे आहे 1 लाख रुपये. मग तुम्ही एक विचार करा की हे करणं चुकीचं आहे की बरोबर? मी म्हणत नाही ते बरोबर आहे, पण त्यांच्या दृष्टीने जर विचार केला, जर त्यांना घर बसल्या किंवा त्यांना 12 तासाची ड्युटी करून जर 1 लाख रुपये मिळत असतील, तर मे बी ते तिथे जातील. पण अगेन हा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू झाला. माझं म्हणणं एवढंच आहे त्यात की ह्यात बरेच त्यांचे सपोर्टर किंवा त्यातलीच एक पार्टिसिपंट म्हणाली की हे सगळं गोष्टी एंटरटेनमेंट पर्पजसाठी आम्ही करतोय.
सारे कंटेस्टेंट्स कंफर्टेबल हैं, सारे 18 साल के ऊपर हैं और सब अपनी मर्जी से शो कर रहे हैं, तो इसमें एजाज खान और उल्लू कहाँ से आ गए? उन्होंने तो एक प्लेटफॉर्म दिया है, वो एक शो के होस्ट हैं और उल्लू वालों का प्लेटफॉर्म है। शो में तो सारी एक्टिविटीज़ हम लोग कर रहे हैं ना, हम पे कोई फोर्स तो नहीं कर रहा। अगर हम लोग योगा की पोजीशंस कर रहे हैं, अब खजुराहो चले जाएं और ना जाने कितनी सारी जगहों पे जहाँ पे योगा की अतरंगी पोजीशंस हैं। चलिए उनकी बातें छोड़ते हैं, हम अपनी बातें करते हैं। क्या किसी ने योगा करते समय पेनिट्रेशन किया है? क्या किसी ने योगा करते समय कुछ ऐसा किया है जो आपने इसके पहले टीवी में नहीं देखा? क्या किसी ने किसी के कपड़े फाड़ दिए हैं? It's just a show guys, a reality show. Reality show को रियलिटी शो की तरह लो ना। आप उसे ज्ञानवर्धक चैनल की तरह क्यों समझने की कोशिश कर रहे हैं? हमारा शो किसी को ज्ञान देना, किसी को एजुकेशन देना नहीं है। हमारा शो तो एंटरटेनमेंट के लिए है ना, तो take it as an entertainment. आप लोग ज्ञान भरे शो में एंटरटेनमेंट ढूंढते हैं और एंटरटेनमेंट में ज्ञान। कितने ढोंगी हैं आप लोग। शो को शो की तरह देखा जाए, इस तरीके से चीज़ों को गुमराह ना किया जाए। और समय से ज़्यादा कीमती कुछ नहीं है। अगर आप इस समय में एक एंटरटेनिंग शो को उठाकर अपना डिबेट का मुद्दा बना रहे हैं तो मैं कहूँगी ये बहुत ही गलत है। इस समय को सही जगह पे उपयोग करें, संवेदनशील चीज़ों पे बात करें, हो सकता है कुछ अच्छा हो जाए। या कहीं मैं ये कहूँ कि बड़े बड़े मुद्दों को इग्नोर करने के लिए एक छोटे से मुद्दे को इतना बड़ा बनाया जा रहा है कि बड़े बड़े मुद्दों को लोग भूल जाए। ये ना करें, शो को शो की तरह देखें। And I am very comfortable in what I am wearing. बता दें कहाँ पे वल्गर लग रहे हैं, या कोई एक भी ऐसी एक्टिविटी बता दें शो में जो आपने पहले नहीं देखी है या जिसे आपने आपत्तिजनक कहा हो। Please let's talk, but don't गुमराह यार, लोगों को डाइवर्ट मत करिए इम्पॉर्टेंट टॉपिक से। Thank you.
किंवा ह्यात असं कुठेही कोणाला हर्ट नाही करायचं आहे, कोणाचे फिलिंग्स हर्ट नाही करायचे आहेत. पण इनडायरेक्टली जर तुम्ही बघाल तर ह्यात एंटरटेनमेंट कुठे आलं? तुम्ही जर तो व्हिडिओ क्लिप नीट बघाल किंवा त्यात काय म्हटलंय एजाज खानने ते जर तुम्ही नीट बघाल आणि त्या मुलीची नंतरची रिॲक्शन बघाल किंवा ती किती ऑकवर्ड झाली होती हे बघाल, त्यानंतर हे एंटरटेनमेंट ही संकल्पना तिथून निघून जायला पाहिजे. म्हणजे एंटरटेनमेंटसाठी तुम्ही काही नाही करू शकत. म्हणजे प्रत्येक गोष्ट काय म्हणतात की आम्ही क्रिएटिव्ह लिबर्टी घेतो. म्हणजे हे बरेचसे फिल्म लाईनवाले म्हणतात की we are taking creative liberty, but हे होत नाही की तुम्ही क्रिएटिव्ह लिबर्टीमध्ये कोणाच्या तरी काय म्हणाल स्टेटसवरती याल किंवा कोणातरी चेहरा वापरून तुम्ही काहीतरी कराल. मला असं वाटतं की क्रिएटिव्ह फ्रीडम असावं किंवा ठीक आहे असावं, म्हणजे काही बाबतीत असावं, पण अशा अश्लील कॉन्टेंटमध्ये जर तुम्ही क्रिएटिव्ह फ्रीडम घेत असाल आणि लोकं बघून त्याला इन्फ्लुएन्स होत असतील किंवा म्हणत असेल की आता this is what I expect from my partner, तर मे बी ते त्यांच्या not only the relationship but ते पूर्ण फॅमिलीला अफेक्ट करणार एका पॉईंटला. फॅमिलीच्या फॅमिली तुटू शकतात या अशा गोष्टींमुळे, कारण अशा गोष्टीमध्ये एका पार्टनरकडून डिमांड वाढते आणि ती डिमांड वाढणं सगळ्यात घाणेरडी गोष्ट आहे. म्हणजे का कुठल्याही गोष्टीसाठी जबरदस्ती करावी. पण यात सगळ्यांमध्ये हा जो रुरल आणि सेमी अर्बन म्हणू शकतो आपण जो एरिया आहे जिथे हा सगळ्यात जास्त कॉन्टेंट बघितला जातो, तिथे रोख आणायला हवी. कारण जेव्हा गावाकडे अशा एज्युकेशन हा एक कायम इश्यू झालेला आहे, त्यात अशी जेव्हा भर येते, म्हणजे खाली मेंदूत किंवा रिकाम्या मेंदूत जर असं काहीतरी तुम्ही भरत असाल तर नक्कीच तो मेंदू वाईट होत जाणार आहे. एक गंदी मछली पुरी तालाब को गंदी कर देते असं होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे आज थत्ते सरांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी या शो बाबतीत बोलायला दिलं. त्यामुळे मी परत काही ना काही नवीन विषय या चॅनलवरती आणत राहीन किंवा अशाच बाबतीतले विषय. त्यामुळे धन्यवाद.